नमस्कार, मी शशी अनिल देशमुख, राहणार पिंपळडोली, तालुका पातूर, जिल्हा अकोला. मी सीमा ॲग्रो फूड प्रोडक्टमध्ये एम्प्लॉई म्हणून काम करतो आणि हा प्लॅन्ट मी PCK food Poona यांच्याकडनं विकत घेतलेला आहे.
ओके
कंपनीचं प्रोडक्ट म्हणजे मशिनरी तशी सगळीपैकी चांगली आहे, बाकी तर तसं सर्व व्यवस्थित आणि चांगलं आहे.
okay okay.
पण ज्यावेळेस सर्व्हिस द्यायसाठी इथं आले तर तेव्हाच त्यांनी माझं पूर्ण सॅटिस्फॅक्शन उस्तर सर्व्हिस दिली. 3 दिवस 4 दिवस लागले, पण पूर्ण थांबून त्यांनी व्यवस्थित करून दिलं.
हा जो आहे तो आपला कॅटल फीडचा प्लांट आहे. तर मित्रांनो, हे जे तुम्हाला आता प्रोडक्ट काढलेले दाखवतोय मी, आणि हे जे आहे त्यांचं रॉ मटेरियलचं सर्व स्टॉक आहे, जेणेकरून त्यांना पॅलेट बनवण्यासाठी हे जेवढं मटेरियल लागते त्यांनी एकदा स्टॉक करून ठेवलेले आहे. तर हे आपले प्लॅन्टचे ओनर आहेत. आणि मित्रांनो, हा जो आहे असा आपला प्लॅन्ट बनवलेला आहे. आणि इलेक्ट्रिशियनसाठी म्हटलं तर यांनी सोलरचं पण हे केलेलं आहे, सोलर प्लस इलेक्ट्रिशियन आपलं लाईटचं. तर हा असा लाईटचा सेटअप बसवलेला आहे मित्रांनो यांनी. हाय फ्रेंड, मी PCK company food solution private limited Bhosari Pune या कंपनीचा एम्प्लॉय आहे. तर मित्रांनो, माझं नाव आहे शिवकुमार. तर मित्रांनो, तुम्हाला थोडीशी कॅटल फीड बद्दल तुम्हाला काही थोडी माहिती सांगणार आहे. तर हा प्लॅन्ट जो आहे तो दिसतोय तुम्हाला, हा 200 किलो ताशी प्रोडक्ट आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याची काय कसं प्रोसेस करायची ही तुम्हाला थोडीशी नॉर्मल 2 मिनिटामध्ये तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, हा जो आहे तो टँक आहे आपला, जो रॉ मटेरियल आहे तो टाकायचा टँक आहे. तर याच्यामध्ये तुम्ही 500 ते 600 किलो आरामात बसू शकता. तर तुम्ही 200 किलोची बॅच घ्यायची आहे तर त्यानुसार तुम्ही 200 किलो याच्यात टाकू शकता. त्यानंतर फर्स्ट आपला हा इलेव्हेटर आहे. हा इलेव्हेटर इथनं लॉक आहे, याला जसा तुम्ही लॉक ओपन करशाल तसं हा मटेरियल आतमध्ये चालला जाणार. त्यानंतर हा मटेरियल इलेव्हेटर जो आहे या पाईपाद्वारे इकडं आतमध्ये वर उचलून इथं ह्या टँकमध्ये सोडल्या जाणार आहे. तो टँकमधून हा ग्राइंडर मशीनमध्ये जाऊन ग्राइंडिंग करून पूर्णपैकी ग्राइंडिंग करतो मटेरियल. ग्राइंडिंग करून त्यानंतर परत ह्या इलेव्हेटरमध्ये सोडतो मटेरियल. परत ह्या इलेव्हेटरमध्ये सोडून हा 500 किलोचा आपला जो टँक आहे तो 500 किलोच्या टँकमध्ये पडतो. थोडंसं लांब. हा जो आहे 500 किलोचा आपला टँक आहे. तर मित्रांनो, हा 500 किलोच्या टँकमधून हा मिक्सर आहे जो मिक्सिंग करतो, मोलॅसेस वगैरे टाकून आपल्याला मिक्सिंग करायचं आहे, तो हा मटेरियल आहे मिक्सिंग करणारा मिक्सर म्हणतात याला. तर मित्रांनो, हा मिक्सिंग केल्यानंतर हा जातो हा या इलेव्हेटरमध्ये, ह्या इलेव्हेटरमध्ये पडतो. ह्या इलेव्हेटरमधून पाईपाद्वारे ह्या टँकमध्ये येतो. टँकमध्ये येऊन पॅलेट मशीनमधून आपली ही जी आहे ते गोळी बनती. तर मित्रांनो, तुम्हाला मी गोळी दाखवतो, गोळी कशी निघते याच्यातली. तर ही अशी गोळी बनल्या जाते. याच्यासाठी 16 ते 17 प्रकारचं रॉ मटेरियल लागतं. त्या रॉ मटेरियलनुसार ही गोळी तयार होती. तर मित्रांनो, ही आपण जे काढलेले प्रोडक्ट आहे पूर्ण हे ताशी 200 किलो काढलेले प्रोडक्ट आहे. तर मित्रांनो, आमच्या कंपनी ज्यांनी आमच्या कंपनीकडून प्लॅन घेतला आहे PCK food solution private limited Pune.